नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हा फेब्रुवारी महिना आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा राहतोय, कारण या महिन्यात मंगळ ग्रहाचं होतंय राशी परिवर्तन धनु राशीपासून मकर राशीमध्ये. ज्यांची ग्रहांची सेनापती म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये ओळख केली जाते तो म्हणजे मंगळ. त्यामुळे मंगळ ग्रहाचं हे राशी परिवर्तन राशीचक्रातल्या बारा राशींसाठी निश्चितच शुभ किंवा अशुभ परिणाम देताना दिसतं आहे. आणि हे राशी परिवर्तन जवळजवळ चाळीस दिवसांसाठी असणार आहे, म्हणजेच बऱ्याच मोठ्या काळासाठी हे परिवर्तन होत आहे. तसेच मंगळ ग्रह शनीच्या मकर राशीमध्ये येतो आहे तो चाळीस दिवसांसाठी. मंडळी, याबद्दल आपण मागच्या भागामध्ये मेष ते कन्या राशीच्या जातकांना याचे काय परिणाम मिळतील आणि कोणती करायची आध्यात्मिक साधना, उपासना, योजना ती सुद्धा माहिती घेतली. आपली सुद्धा या पहिल्या सहा राशींपैकी जर राशी असेल तर तो पहिला भाग मात्र अवश्य पहा, त्याची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. मकर राशीमधून हे जे गोचर भ्रमण आहे ते अत्यंत महत्त्वाचं ठरतं आपल्या मंगळ ग्रहासाठी, कारण मंगळ ग्रहासाठी मकर राशी ही सर्वोच्च राशी म्हणजे उच्च राशी समजली जाते. म्हणजे ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार या मकर राशीमध्ये मंगळ ग्रह त्याचे अत्यंत शुभ आणि अनुकूल असे उच्चीचे परिणाम देत असतो. असा हा मंगळ ग्रह धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. पाच फेब्रुवारीनंतर मकर राशीमध्ये असणार आहे आणि पंधरा मार्चपर्यंत. या भागामध्ये आपल्याला माहिती घ्यायची तूळ ते मीन राशींसाठी कसा राहणार आहे मंगळ ग्रहाचा हा परिणाम, हा प्रवास आणि कोणते करायचे साधे सोपे उपाय त्याचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी आणि अशुभ परिणाम वाढवण्यासाठी. म्हणजे आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोग मात्र अवश्य तपासून घ्या, कारण त्यानुसार ह्या गोचर ग्रहांचं भ्रमणाचं फळ मिळतं हे बिलकुल विसरून चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीचा अवश्य अभ्यास मात्र जाणून घ्या. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तसंच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वस्तूचे वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवरती आपण व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी number nine eight nine two one five six one six three. चला सुरू करूया सात ते बारा राशींबद्दल मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण. पहिल्यांदा सातवी म्हणजेच तूळ राशी. तूळ राशीसाठी मंगळ ग्रह हा द्वितीयेश आणि सप्तमेश ग्रह असून सध्या राशीला उच्च राशीमध्ये म्हणजेच मकर राशीमधून चतुर्थ सुखस्थानातून भ्रमण करतो आहे करणार आहे. कुंडलीमधील चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हणतात, तर हे चतुर्थ स्थान कुंडलीमधलं केंद्रस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि अशा केंद्रस्थानामध्ये मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण रुचक नावाचा शुभ असा महापुरुष राजयोग तयार करतो.
मंगळ आपल्या राशीला धनेश आणि सप्तमेश असा असल्यामुळे हा योगकारक व्यापार व्यवसायासाठी वृद्धीसाठी अतिशय लाभदायक समजला जातो. त्यामुळे या काळामध्ये आर्थिक बाबतीत नवनवीन आर्थिक स्रोत वाढताना दिसतील. तसेच व्यापारासाठी लागणारं भांडवल मिळवायला सुद्धा हा कालखंड आपल्याला साथ देईल. आणि जुन्या सुरू असलेल्या काही आर्थिक समस्या व्यवसाय संदर्भात जर असतील तर त्यामधून बाहेर पडायला सुद्धा संधी मिळवून देईल. नोकरीमध्ये नवीन आणि मोठ्या जबाबदाऱ्या मात्र अंगावर पडतील, तर आपल्या नेतृत्व गुणाला या काळात त्यामुळेच वाव सुद्धा मिळेल. आपल्या अधिकारी वर्गाला खुश ठेवण्यात आपल्याला चांगलं यश मिळेल. तर कामाच्या ठिकाणी आपल्याला दिलेलं जे टार्गेट आहे ते वेळेच्या आधी पूर्ण करण्याची संधी आपल्या कार्यक्षमतेमुळे आपण सहजपणे निर्माण करू शकाल. आपल्या कुटुंबाच्या आर्थिक विकासासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होऊन कुटुंबाची सुद्धा आर्थिक घडी नीट बसवायला ह्या काळात आपल्या कार्याला यश येईल. तर कुटुंबातील संपत्तीविषयक लाभ आपल्या बाजूने कौल देतील आणि आपली आर्थिक सुबत्ता वाढवेल. तर कुटुंबातील आपला मानसन्मान सुद्धा खूप चांगल्या अर्थाने वाढताना दिसेल. सुरू असलेल्या व्यवसायातून आर्थिक उत्पन्न चांगलं राहील. तसेच याआधी आपण भागीदारीमध्ये व्यवसाय करत असाल तर त्या भागीदारीमधून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याच्या विचारात असल्यास हा निर्णय या काळात आपल्याला घेणं उत्तम राहील. तर हा काळ आपल्या वैवाहिक जोडीदाराच्या प्रगतीसाठी सुद्धा उत्तम असणार आहे. तेव्हा आपल्या जोडीदाराला योग्य अशी साथ त्यांच्या कार्याच्या ठिकाणी अवश्य द्या, त्यांना सोबत करा. एकंदरीत आपला आर्थिक बस्तान व्यवस्थित बसवू शकाल अशी ही शुभ आणि अनुकूल ग्रहस्थिती आपल्या वैवाहिक जीवनामध्ये दोघांच्याही पद्धतीने चांगली राहील. तसेच आपला जोडीदाराबरोबर मिळून एकत्रपणे काही नवीन काम सुरू करणार असल्यास हा कालखंड आपल्याला योग्य ती साथ द्यायला तयार आहेच. घरासाठी नवीन जागा खरेदी करण्यासाठी तसेच नवीन घराचा शोध घेण्यासाठी खरेदीसाठी सुद्धा हा मंगळ ग्रह आपल्याला शुभ परिणामकारक राहणार आहे. बऱ्याच काळापासून रखडलेली जागेची कामं पूर्ण होऊन आर्थिक यश मिळवून द्यायला मदत होईल. मात्र चतुर्थ स्थानातील हा मंगळ ग्रह घरातलं वातावरण शांत ठेवण्याची सूचना मात्र तुम्हाला देतोय. त्यामुळे बारीक सारीक गोष्टीवरून आपली होणारी चिडचिड आणि रागावरचं नियंत्रण मात्र तुम्हाला ठेवावं लागणार आहे. मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी या संपूर्ण महिन्यात हनुमंताचा आवडता मंत्र आहे ओम रामदूताय नमः. या मंत्राचा पाठ रोज अवश्य एक माळ करा आणि त्यानंतर रामरक्षा स्तोत्राचं पठण करायला विसरू नका. दुसरी म्हणजे आठवी राशी जी येते आहे ती म्हणजे वृश्चिक. या वृश्चिक राशीसाठी मंगळ ग्रह हा प्रथमेश आणि षष्ठेश असून त्याच्या उच्चीचं गोचर भ्रमण पराक्रम स्थानातून होणार आहे, ज्यामुळे आपल्या कार्यकुशलतेचा अजून एकदा अतिशय प्रभावी अनुभव आपल्याला मिळताना दिसेल, ज्यामुळे आपला नावलौकिक तर वाढेलच, परंतु आपली व्यवहारातली विश्वासार्हता सुद्धा वाढून कामातला वेग चांगला वाढताना दिसेल. आपण ज्या ज्या कामांची योजना आखली असेल ते काम पूर्णत्वाला नेण्यासाठी आपल्या प्रयत्नांना, आपल्या अभ्यासाला, कष्टाला उत्तम यश मिळवून देणारा हा मंगळ ग्रहाचा कालखंड राहणार आहे. कामातील नवीन यश मिळवून आपला यशाचा जुना जो रेकॉर्ड आहे तो आपण याच काळात पुन्हा एकदा मोडू शकाल. आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रात आपल्या भावंडांची साथ सुद्धा या काळात सुंदर मिळेल. आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्या कार्याचा गुणगौरव सुद्धा या कालखंडात होईल. विविध मानसन्मानाचे योग या काळात संभवतात. काही नवीन कामं ज्यामध्ये धोका अधिक आहे, रिस्क फॅक्टर मोठा आहे, अशा कामांना सुद्धा आपल्या योग्य नियोजनाने यश मिळवायला मदत मिळेल आणि कामं सुद्धा पूर्णत्वाला जातील. तसेच ज्या गोष्टी इतर कोणी करायला धजावत नाही अशा गोष्टीसुद्धा अगदी आपण सहज करण्याची ताकद ठेवता. यावेळी अशा कामांना स्वीकारून त्यामध्ये यश मिळवण्याची संधी आपल्याला मिळेल. त्यामुळेच बऱ्यापैकी सर्वत्रच सगळ्याच क्षेत्रामध्ये आपली ताकद मात्र वाढताना दिसते आहे. मंगळ ग्रह सहाव्या घराचा स्वामीग्रह असल्यामुळे आपल्या विरोधकांच्या कारवाईला सामोरं जायला आणि त्यांना पराभूत करायला सुद्धा आपल्याला संधी मिळेल. तर काही ठिकाणी आपले शत्रू आपल्याला विरोध करायचं सोडून आपल्याला साथ द्यायला सुद्धा तयार होतील. मात्र असं असलं तरी कोणत्याही कामाला सुरुवात करण्यापूर्वी योग्य नियोजन करून योग्य सल्ला मार्गदर्शन घेऊनच ते काम करा. आपला जात्याच जो स्वभाव आहे तो नेहमीच अशा कामांना स्वीकारणारा आहे, त्यामुळे थोडंसं रागावर पण नियंत्रण ठेवावं लागेल. आरोग्याच्या काही जुन्या समस्या सोडवायला या काळात आपल्याला मदत होईल. फिजिकली फिटनेस वाढवणारा हा काळ राहील. एकंदरीत काय तर आपलं व्यक्तिमत्व अधिक प्रमाणात ग्लो होताना, निखरताना दिसेल. आईकडून आणि आईच्या कुटुंबाकडून म्हणजेच मातुल घराण्याकडून चांगलं सहकार्य मिळताना दिसत आहे. काही आर्थिक व्यवहार मातुल घराण्याबरोबर करण्याचे योगसुद्धा या काळात जुळतील. मामा भाचे आणि मावशी याबरोबरच्या नात्यातले संबंध सुधारतील. मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात हनुमंताची उपासना आपल्याला वाढवायची आहे. हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचा पाठ रोज एक वेळा अवश्य करा. आता तिसऱ्या राशीकडे येतोय ती म्हणजे धनुराशी. या धनुराशीसाठी मंगळ ग्रह द्वादश आणि पंचम स्थानाचा, बाराव्या आणि पाचव्या घराचा स्वामीग्रह असून धनस्थानातून म्हणजे दुसऱ्या घरातून गोचर भ्रमण करतोय. त्यामुळे या काळात जी मंडळी परदेशात कामानिमित्ताने वास्तव्याला आहेत त्यांना आर्थिक लाभाचा चांगला अनुभव या काळात मिळेल. तसेच इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील मंडळींना चांगल्या आर्थिक लाभाच्या संधी मिळतील. शिवाय ज्यांना परदेशात स्थायिक होण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी अत्यंत अनुकूल संधी मिळताना दिसते आहे. तेव्हा या संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या कागदोपत्री किंवा सरकारी गोष्टी करायच्या असतात त्याच्याकडे जरा प्राधान्याने लक्ष देणं आवश्यक आहे. जी मंडळी पुन्हा एकदा आपल्या मातृभूमीकडे येण्याची इच्छा धरत आहेत त्यांनी सुद्धा पुन्हा एकदा आपल्या मायदेशाकडे येण्यासाठी हा कालखंड, हा निर्णय घ्यायला उत्तम राहील आणि पुन्हा एकदा नव्याने आपल्या मायदेशात नव्याने आणि तितक्याच जोमाने पुन्हा एकदा आपल्या कार्यक्षेत्राला आपण बनवू शकाल यशस्वी. हा काळ आपल्या वडिलोपार्जित कार्यक्षेत्रात पदार्पण करण्यासाठी सुद्धा उत्तम अनुकूलता दाखवतोय.
या सर्व कार्यामध्ये आपल्याला आपल्या कुटुंबाचा मानसिक आणि आर्थिक सपोर्ट खूप सुंदर पाठिंबा मिळताना दिसतोय. कोर्ट कचेरीच्या जुन्या कामामध्ये यश मिळण्याची संधी आहे. Out of the court settlement करण्यासाठी अवश्य आपण आग्रही राहू शकता, यामध्ये आपला फायदाच राहील. नातेसंबंधातील काही जुन्या समस्या असतील, काही गैरसमज असतील ते ह्या काळात दूर होतील. मंगळ ग्रह हा पंचम स्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे विद्यार्थ्यांसुद्धा विद्यार्थ्यांना सुद्धा विद्याभ्यासातील यश मिळवण्यासाठी ह्या कालखंडामध्ये शुभ आणि अनुकूल परिणाम मिळतील. इंजिनिअरिंगच्या आणि विज्ञान विषयातील विद्यार्थ्यांना अभ्यासातील चांगल्या यशाची हमी मिळते आहे. जी मंडळी क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं करिअर करतायत त्यांनी काही चांगल्या संधी मिळतील, तिकडे लक्ष द्यायचं आहे. त्यानिमित्ताने मान सन्मान सुद्धा मिळत राहतील. आपल्या राशीला सगळ्यात उत्तम परिणाम म्हणजे काय, तर ज्यांना शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काही नवीन कार्याची उभारणी करायची आहे त्यांनी अवश्य आपल्या कार्याचा हा शुभारंभ या मंगळाच्या कालखंडात करू शकता. हा कालखंड आपल्याला कामाच्या निमित्ताने काही प्रवाससुद्धा घडवेल. अर्थात खर्चावर नियंत्रण मिळवण्यासाठी हा काळ आपल्याला यशसुद्धा देईल. आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या प्रगतीचा वेग आणि आलेख मात्र वाढताना दिसेल. त्याचा विशेष करून त्यांच्या विवाह कार्याच्या चिंतेमध्ये जर असाल तर काही शुभ चमा समाचार मिळतील. मंगळ ग्रहाचा शुभ प्रभाव वाढवण्यासाठी रोज ओम अंगारकाय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. आता घेऊया पुढच्या राशीची म्हणजे मकर राशीची माहिती. मकर राशीसाठी मंगळ ग्रह हा लाभेश आणि सुखेश ग्रह आहे आणि मंगळाचं उच्च राशीमधून मकर राशीमधून प्रथम स्थानातून म्हणजे आपल्याच राशीतून गोचर भ्रमण सुरू राहणार आहे. प्रथम स्थान हे सुद्धा कुंडलीतलं केंद्रस्थान असल्यामुळे मंगळ ग्रहाचा शुभ असा रुचक नावाचा महापुरुष राजयोग आपल्या राशीत तयार होतो. त्यामुळे अर्थातच याचे शुभ परिणाम आपल्या राशीच्या मंडळींना जरा अधिक प्रमाणात मिळताना दिसत आहेत. त्यातच मंगळ ग्रहासाठी आपली मकर राशी ही उच्च राशी आहे, त्यामुळे सर्वाधिक लाभ निश्चितच आपल्या राशीला मिळतील. विशेष करून आपलं जे व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वामधला आत्मविश्वास अतिशय सुंदर रीतीने वाढताना दिसेल. आपण करत असलेल्या कामाचा वेग तर वाढेलच, परंतु या काळात आपण स्वीकारलेल्या कामात यश मिळण्याची संधी आणि शक्यता सुद्धा चांगली राहील. आपल्या अधिकारामध्ये सुद्धा वाढ होताना दिसेल. तर अचानक धनलाभाच्या काही संधी मोठ्या प्रमाणात समोर येताना दिसतील. काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सुद्धा अंगावर येतील. अर्थात त्यामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळवून देण्याची परिस्थिती निर्माण राहिलेली दिसून येईल आणि त्यामधूनच आपण आपल्या अनुभवाच्या जोरावर आपल्या व्यक्तिमत्वाची छाप समोरच्यावर फार सुंदर रीतीने पाडू शकाल. तसेच कोणत्याही प्रकारच्या कष्टाला मागे न हटणारी आपली ही राशी, काही नवीन लोक आपल्याशी आपल्या कामानिमित्ताने नव्याने जोडताना दिसतील, त्यांचा लाभ आपल्याला कार्याच्या ठिकाणी मदत मिळायला होईल. आत्तापर्यंत आपण ठरवलेली काही कामं असतील ते अगदी आपण ठरवलेल्याप्रमाणे सुरळीत टाइम टेबलप्रमाणे यशस्वीपणे पार पडताना सुद्धा दिसतील. त्यामुळे आपल्या कामातील उत्साह आणि आनंद साहजिकच द्विगुणित होताना दिसेल.
घराबद्दलचं आपलं स्वप्न पूर्ण करायला संधी देणारा हा कालखंड असणार आहे. तर जुन्या घराच्या अडकून पडलेल्या काही विक्री संबंधातील कामं असतील ती वेग धरतील. काही जुनी कोर्ट कचेरीची कामंसुद्धा प्रलंबित असतील तर त्यावर लक्ष दिलं तर चांगल्या रीतीने ती कामंसुद्धा पुढे सरकतील. थोडक्यात काय तर हा कालखंड आपल्या इच्छापूर्तीचा राहणार आहे. जी मंडळी विशेष करून प्रॉपर्टीच्या कामामध्ये आहे त्यांना आपल्या कामकाजामध्ये वाढ होताना दिसेल आणि काही मोठ्या प्रॉपर्टीची कामं यशस्वीपणे पूर्ण तर होतील पण हातामध्ये लागायला लागतील. तर नव्याने ज्यांना बिल्डर लाईनमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी ही वेळ उत्तम असणार आहे. भूमी, भवन, वाहन यांच्या प्राप्तीसाठी हा काळ अनुकूल आहे. मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम आपल्या राशीच्या मंडळीने वाढवण्यासाठी मंगळवार आणि शनिवार या दिवशी हनुमंताचं दर्शन मात्र घ्यायला विसरू नका. दुर्गा स्तोत्राचा पाठ रोज करायचा आहे. त्यानंतर हनुमान चालीसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र अवश्य पठण करा. अकरावी राशी कुंभ. त्या कुंभ राशीसाठी मंगळ ग्रह हा कर्मेश आणि पराक्रमेश ग्रह असून तो बाराव्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे आपल्या भावंडांशी आपल्याला जुळवून घ्यायला जास्त मदत होईल. तसेच अधिकारी वर्गाकडून आपल्या कार्यामध्ये योग्य अशी मदत मिळवून द्यायला हा मंगळ ग्रह मदत करेल. परदेशात नोकरी आणि व्यवसायानिमित्त जाण्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी योग्य ती मेहनत घेण्याचा आणि यश मिळवण्याचा हा काळ आहे. भावंडांच्या बाबतीत काही जबाबदाऱ्या अंगावर असतील तर त्यासुद्धा पूर्ण करायला आपल्याला मदत होईल. तसेच घरात मंगळ कार्याचं आयोजन यशस्वीपणे आपल्याकडून पूर्णत्वाला जाईल. काही महत्त्वाच्या कामाचे नियोजन करणार असाल जे आर्थिक दृष्टीने मोठ्या आवाक्याचं आहे, तसेच ज्याला पूर्ण करायला सुद्धा मोठा कालखंड लागणार असेल अशा कामात हात टाकायला जे धाडस आणि नियोजन लागतं त्या कामाला स्वीकारायला संधी मिळाली ना तर अवश्य आपण मंडळी घेऊ शकता. ऑटोमोबाईल संबंधित स्पेअर पार्ट्स किंवा मॅन्युफॅक्चरिंग अशा कार्याशी जर आपला संबंध येत असेल तर आपल्या राशीच्या मंडळींना आपल्या कामाचा आवाका वाढताना दिसेल, काही मोठ्या ऑर्डर्स हाती लागतील. तसेच नवीन यामधलं काम सुरू करण्यासाठी सुद्धा हा कालखंड शुभ राहील. आपल्या भावंडांबरोबर मिळून काही काम करण्याचा विचारात असाल तर अवश्य पुढे सरकू शकता. मात्र असं असलं तरी या काळात आपल्या आर्थिक खर्चाचं नियोजन मात्र करून चालावं लागणार आहे. काही नवीन कर्ज घेणार असल्यास त्याचा योग्य ठिकाणी वापर होतोय का त्या पैशाचा ह्याची सुद्धा खात्री करावी लागेल, म्हणजे आर्थिक नुकसान होणार नाही. तसेच या काळामध्ये आपल्या काही महत्त्वाच्या गोष्टी प्रवासामध्ये हरवणं, गहाळ होणं, चोरीला जाणं असा अनुभव हा मंगळ ग्रह देऊ शकतो, तेव्हा जरा सांभाळून राहा. मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या राशीच्या मंडळीने मंगळवारी हनुमान चालिसा अवश्य पठण करावा. तसेच रोज रामरक्षा स्तोत्राचे पठण करणे उत्तम राहील. शेवटची बारावी राशी म्हणजे मीन राशी.
या मीन राशीसाठी मंगळ ग्रह हा भाग्येश आणि धनेश असून त्याचं भ्रमण लाभस्थानातून होत आहे, जे उच्च राशीमधून होत असल्यामुळे अर्थातच आर्थिक लाभ मिळवून देणारा हा कालखंड राहणार आहे. वडिलांच्या किंवा वडिलोपार्जित व्यवसायात नव्याने पदार्पण करण्यासाठी हा मंगळ ग्रहाचा योग शुभ आहे. तसेच आपण याआधी घेतलेले जे काही कष्ट आहेत त्या कष्टाचं यश मिळायला हा कालखंड भाग्यकारक ठरणार आहे. त्यामुळे हा काळ आपला जराही वेळ वाया चालवून घालवून चालणार नाही असं सांगतो आहे. कारण भाग्याला कष्ट आणि मेहनतीची जोड असणं फार महत्त्वाचं असतं. तर या कष्टाचं चीज करून देणारा हा कालखंड आपल्यासाठी निश्चित राहील. तेव्हा आपल्या आळसाला मात्र दूर करून पुन्हा एकदा नव्याने आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करण्यासाठी हा वेळ आणि हा मंगळ ग्रहाचा गोचर भ्रमणकाळ उत्तम राहील. आपल्या प्रयत्नांना यश मिळवून द्यायला हा मंगळ ग्रह सज्ज आहे. या काळामध्ये आपल्या कुटुंबाकडून, आपल्या वडिलांकडून चांगली साथ मिळताना दिसेल. जी मंडळी बांधकाम, मशिनरी, ऑटोमोबाईल, जमिनीचे व्यवहार यामध्ये कार्यरत आहेत त्यांना आर्थिक यश मिळायला या कामातून संधी मिळेल. तसेच जमिनीमध्ये गुंतवणूक नव्याने करण्यासाठी व इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, पॉवर, ऑटोमोबाईल अशा सेक्टरमध्ये शेअर मार्केटमधून गुंतवणूक करायला सुद्धा हरकत नाही. ही वेळ आपल्याला आपल्या मित्रमंडळींकडून सुद्धा साथ मिळवून द्यायला तसेच आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी हा कालखंड शुभ राहील. तांत्रिक क्षेत्रामध्ये नोकरदार मंडळींना चांगलं यश मिळताना दिसते. तसेच कामाच्या ठिकाणी दिलेले टार्गेट वेळेच्या आधी पूर्ण करायला आपल्याला यश मिळेल. त्यामुळे कामाच्या ठिकाणी आपला मान सन्मान सुद्धा वाढेल. आपल्या कामातील आपली क्रिएटिव्हिटी आपल्याला चांगली साथ देईल. तसेही मीन राशीची मंडळी ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असली तरी आर्ट आणि क्रिएटिव्हिटी यांचा वापर योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने करून समोरच्याचं मन जिंकणं हा आपला स्वभावच आहे. याचा लाभ याही वेळेला आपल्याला होताना दिसेल. मात्र असं असलं ना तरी कोणतेही निर्णय घाईघाईने मात्र घेऊ नका. योग्य नियोजन, योग्य व्यवस्थापन करून समोरच्याला कामाच्या संदर्भात शब्द द्यायचा आहे. उगाच आतताईपणा करू नका, उगाच शब्द देऊ नका, म्हणजे मानसिक त्रास आणि त्रागा वाढणार नाही. शुभ परिणाम वाढवायचा आहे तर या काळामध्ये ओम भौमाय नमः या मंत्राचा जप रोज एक माळ अवश्य करा. तसेच गुरुचरित्रातला अठरावा अध्याय वाचनामध्ये ठेवा. तर मंडळी, ही होती मंगळ ग्रहाची शुभ आणि अशुभ फळं आपल्या उरलेल्या सहा राशींसाठी. मंडळी, पुन्हा आठवण करतो, मेष ते कन्या राशीचे अनुभव माहिती करून घेण्यासाठी याच व्हिडिओचा पहिला भाग अवश्य पहा. त्याची लिंक मुद्दाम खाली देतो आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आवडला तर लाईकसुद्धा करत जा. ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलीत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी आपल्याला मागवायचं असेल भारतात कुठेही तर nine eight nine two one five six one six three या आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा. आपल्याला प्राप्त होईल सात ते आठ दिवसात पुस्तक. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता.
तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा मागवायचं असेल तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करू शकता. तर मंडळी, हा होता मंगळ ग्रह याचा राशी परिवर्तनाचा चाळीस दिवसाचा प्रवास आपल्या राशीसाठी कसा राहतोय पाच फेब्रुवारी ते पंधरा मार्च या कालखंडामध्ये. व्हिडिओ आवडला असेलच लाईक करायला विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.